माझं नाव विकास लहू निकम, राहणार पाणीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझ्या मम्मीला अचानक छातीमध्ये दुखायला लागल्यामुळे आम्ही अकलूजमध्ये येथे नेले. तिथे नेल्यानंतर डॉक्टरांनी एम आर I वगैरे केल्यानंतर तिच्या पोटामध्ये गाठ सांगितली. ते गाठ चेक केल्यानंतर तिला कॅन्सर आहे म्हणून असं सांगितलं आणि तुम्ही मोठ्या दवाखान्यात न्या. तिथून आम्ही मुंबईला टाटा हॉस्पिटलमध्ये नेले.
तिथं पाणी काढलं, तिथं काय माझं सक्सेस झालं नाही. मुंबईवरनं आल्याच्या नंतर गणेश गुल्यांनी ऍड्रेस दिला आम्हाला.
मग आम्ही आपुलकी हॉस्पिटलला घेऊन गेलो. तिथं गेल्यानंतर चिराग व्होरा सरांनी तिच्या छातीमधून पाणी बाहेर काढले आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आ, इथून पुढे तिला काही सुद्धा होणार नाही.
परत काय झालं नाही, काय सुद्धा नाही. आणि मला ही देव माणूस मिळालं, तिथून मी चांगली झाली. आणि आता पण चालू पण मी का माझं असं काय डोकं दुखायला लागलं, कुठं काय दुखायला लागलं, त्यांच्या दवाखान्याशिवाय दवाखाना केला नाही. इतकं म्हणजे भारी माणूस आहे ते. तर चिराग व्होरा ही कॅन्सरच्या आजारासाठी गोरगरीबा लोकांनी बाहेर जाऊन शिना भरपूर पैसे खर्चण्याशिवाय त्याचा काही सुद्धा उपयोग होत नाही. तर आता सध्या म्हणलं तरी मुंबई पुण्याला जाण्याची काही सुद्धा गरज नाही, इथंच उपचार होतोय आता आपल्या अकलूज मध्येच होतोय. आणि हे डॉक्टर इतकं भारी येतं ना, जीवा पाड सांभाळते ते, ती कान बरंच करून लावते ते घरी.
आपल्या अकलूजच्या दवाखान्याला तुम्ही अवश्य भेट द्या. चिराग व्होरा सरा यांचं मी खूप आभारी आहे.